नमस्कार, सुप्रभात. आजपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी सडलेल्या सोयाबीनचा पसारा फेकलाय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात मुख्य प्रवेशद्वारावर आक्रमक शेतकऱ्यांचा ठिय्याही पाहायला मिळत आहे. शासकीय मदतीसह विमा परतावा देण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. अमरावतीच्या तिवसामधून आपण बातमी पाहतोय. मागील 2 महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे वरखेड तसेच तिवसा महसूल मंडळातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे आणि तोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यासारखी अवस्था आता शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक संकटात सापडलाय. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात तालुक्यातील शेकडो शेतकरी सडलेल्या सोयाबीनचे पेंडके घेऊन तिवसा तहसीलवर धडकले आहे आणि आक्रमक झालेल्या या शेतकऱ्यांनी सडलेल्या सोयाबीनचा पसारा संपूर्ण तहसील कार्यालयात फेकलाय. त्यामुळे तहसील परिसरात काही वेळ चांगलंच तणावाचं वातावरण हे निर्माण झालं होतं आणि परिणामी पोलीस प्रशासनाची देखील चांगलीच दमछाक झाल्याचंही पाहायला मिळालं. मागील 15 दिवसापासून शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाचे झालेल्या नुकसानाचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदतीसह विमा परतावा मिळवून देण्याची मागणी कृषी तथा महसूल प्रशासनाकडे एका निवेदनातून केली होती. परंतु शासन व प्रशासनाकडून याबाबत कुठलाच धोरणात्मक निर्णय न झाल्याने आक्रमक शेतकऱ्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करून तहसील परिसर दणाणून सोडला. थेट मुख्य प्रवेशद्वारावर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन दिल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांसह शासकीय कार्यालयीन कामकाजाकरिता आलेल्या नागरिकांची देखील चांगलीच कोंडी झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. अखेर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर तहसीलदार मयूर कळसे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासित केले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले आंदोलन तूर्तास मागं घेतले आहे. सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक हे पूर्णपणे बर्बाद झाले असून कापूस, तुरीसह संत्रा फळबागांना सुद्धा याचा मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांची दिवाळी पुन्हा एकदा अंधारातच जाण्याची वेळ आता आली आहे. त्यामुळे शासनाने तातडीने नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टर 50,000 रुपयांच्या आर्थिक मदतीसह विमा परतावा दिवाळीपूर्वीच द्यावी अशी मागणी काँग्रेसकडून केली जात आहे. अन्यथा तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील विहिरीमध्ये शेतकऱ्यांसमवेत आंदोलन करू असा इशाराही आता काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलाय.
सर्वच पिकं हे सततच्या पावसामुळे प्रभावित होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणून आम्ही मागील 15 दिवसापूर्वी कृषी आणि तहसील विभागाला पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी याचं निवेदन दिलं होतं. परंतु साधी प्रशासनाने दखल घेतली नाही आणि सरकार तर बोलायलाच तयार नाही. सरकारला रमी खेळायला वेळ आहे, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी शेतातील सोयाबीन घेऊन प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांना दाखवण्याकरता या ठिकाणी आणलं आहे आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं, येत्या दिवाळीपूर्वी जर शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन या तहसील कार्यालयासमोर करू.